गेला की एक पायरी तुटलेली आहे. त्या पायरीवर गेल्यावर सगळ्यांची ऑलमोस्ट सगळ्यांना आपापली पित्र आठवतात.
सह्याद्री संजीवनी सोबत असतात आणि यांच्यामुळेच आपण इथपर्यंत आलोय.
वर असं टेकणार नाही ह्या रोपने खाली, तेव्हा मजा येईल. ह्या रोपने खाली यायचं.
आपण यायचं.
हा.
हा बरोबर आहे,
वरती बघा खालचे.
मागे होतो एकदम मागे एवढं घाबरायचं नाही, नाही, पाय पाय सोडत राहा. मी बोलतो ना, ते काढून. हा तुम्ही जवळ येऊ दे नका, तुम्ही ऐकत नाही. सोडत राहा, सोडत राहा. तर नमस्कार मित्रांनो, मी Vijay Shitole स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण पुन्हा एकदा एका भन्नाट ट्रेकला चाललोय, भैरवगड. मग तुम्ही नाव ऐकलं असेल मोरोशीचा भैरवगड म्हणून. तर आपण तिथे चाललोय. तर आत्ता वाजलेत 10:45 आणि आपण आत्ता चाललोय ट्रेकला. आता आपण आहे नाशिक फाटा येथे. हे बघू शकता तुम्ही नाशिक फाट्याच्या इकडे चिमणे नाशिक फाट्याच्या पुलाखाली आहे. तर <clears throat> इथं बस येणार आहे. आपण एक ग्रुप आहे सह्याद्री संजीवनी, त्यांच्यासोबत चाललोय. तर ते येणार इथं, इथून आपलं पिकअप आहे आणि इथून निघणार आहे आपण. <clears throat> तर मोरोशीचा भैरवगड म्हणजे तुम्ही ऐकलं असेल की ते जगातील सगळ्यात खतरनाक किल्ल्यांपैकी एक मानलं जातं. तर तिथं आज आपण चाललोय. आणि मित्रांनो, तुम्हाला सांगतो एक तुम्हाला सांगतो की आपण आज तुम्हाला तुम्ही ऐकलं असेल की भैरवगड हा बहुत खतरनाक किल्ला आहे. पण आपण नाही का ते एकदम सोप्या पद्धतीने कसं चढता येईल आणि एकदम सेफ्टीने कसं चढता येईल हे तुम्हाला सांगणार आहे. खतरनाक वगैरे असं काही नसतं. तुम्ही जर एक सेफ्टी वापरून जर तुम्ही पूर्ण हे केलं, एक किल्ला चढायला गेले तर काय अवघड नाही, तुम्ही चढू शकता. आपण रील्स वगैरे बघितल्यात, व्हिडिओ वगैरे बघून तुम्ही जाताल तर असं विदाऊट सेफ्टी तर तो थोडा रिस्की आहे. पण आपण तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने सांगणार आहे, एकदम फनी वेमध्ये. तर तुम्ही बघा नेमकं. ओके. तर मित्रांनो, मित्रांनो, आता 5:45, 4:45 आल्यात आणि आम्ही ट्रेक चालू केला आहे. आणि इथून ट्रेक लीडर म्हणतो बेस विलेजपर्यंत 2 तास लागतील आणि तिथून मग पुढं 2 तास. तर चला मग बघू आता कसं होतं पुढं. आता अंधाराचं काय दिसणार नाही, त्यामुळं काय मी शूट करणार नाही, तर पुढं जाऊन करू. चला मित्रांनो, आपण भैरवगडाच्या माचीवर पोहोचलोय. ते बघू शकता भैरवगडाची माची.
मित्रांनो, भैरवगड हा हजारो लाखो वर्षापूर्वी ज्वालामुखीच्या उद्रेकातून निर्माण झालेला एक पर्वत आहे. मित्रांनो, या किल्ल्याचा इतिहास फार जास्त काही भेटत नाही, परंतु शिवकाळामध्ये या किल्ल्याचा उपयोग एक वॉच टॉवर म्हणून केला जात असे. घाट वाटावर लक्ष ठेवण्यासाठी हा एक महत्त्वाचा वॉच टॉवर होता.
तर इथून आपल्याला पुढं अर्धा तास लागणार आहे आपण फास्ट गेलो तर, नाही तर मग इथंच.
तर पुढे. हां, आता हे पकड जरा, कॅमेरा पकड.
मित्रांनो, या रोपचा वापर करताना थोडा जपून करा, कारण ही रोप खूप जुनी आहे, तुटू शकते.
तर बघू शकता मित्रांनो, आपण ते खतरनाक पॅच वर चढून आलोय.
कर.
तर बघू शकता एवढी लोक आहेत भैरवगडाच्या अतिशय कठीण प्रवासातून जात आले.
पण माझी आयुध बाहेर काढतो.
मित्रांनो, आज तो भैरवगड बघू शकता. या जिगच्या लाईन आहे असं आहे आपल्याला टॉपवर. अतिशय खतरनाक असा गड आहे, पण आपण याला एकदा अतिशय एकदम सोप्या पद्धतीने करणार आहे. तर चला बघू.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
ओके, या या या, बस या, सगळेच या, सगळेच या. वरती बघा एकदा. आयशा, याच्यात पहा कॅमेऱ्यात. घाबरल्यासारखं दाखवायचं.
क्यों बे ओवर एक्टिंग करता है साला? ओवर एक्टिंग की औलाद, तेरे को बराबर होता नहीं क्या बोलने को?
हे 50 रुपये कट
चले एक काम कर, 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग.
तर मित्रांनो, आम्ही या भैरवगडाच्या अतिशय कठीण पॅचवर उभा
नाही, अतिशय कठीण नाही, अतिशय कठीण वर.
राहू द्या.
2 नंबरचं कठीण.
तुमची रील फ्लॉप गेली, तुम्ही हसले कशाला?
हा, थांब थांब, तिथेच थांब, आता जागा नाही वरती. मला म्हणता.
थोडं ते काढून बसत.
अजून आले.
जा स्वतः जाते. जा, मागेच थांबणार आहे बाई मी. हा, चल. एक पाय इकडे घे. ऐक ना, पाय क्रॉस कर, मला क्रॅम्प येते.
मी दिसतोय का?
या माणसामुळे आपण वर आलो मित्रांनो.
पायथॉनच्या आतमध्ये येतोय त्या. अरे त्या पायथॉनच्या आतमध्ये येतोय.
बघा काय चालू आहे इकडे. हा आहे भैरवगडचा गुहेतला पॅच. इथे ऑलमोस्ट चढणं थोडं ट्रिकी असतं. वरती एक पॅच आहे जिथे एक पायरी तुटलेली आहे.
तुम्हाला जर चक्कर येत असेल तर तिथून बघून ये खाली डायरेक्ट वर.
वरती एक तिकडे वरच्या साईडला गेलात की एक पायरी तुटलेली आहे. त्या पायरीवर गेल्यावर सगळ्यांची ऑलमोस्ट सगळ्यांना आपापली पित्र आठवतात, कारण पायरीला एकदम छोटीशी जागा आहे, तिथना लोकांना वरती खेचावं लागतं थोडंसं, कारण सगळे घाबरतात. एवढी जास्त क्रिटिकल नाही आहे ती पायरी, पण ऑलमोस्ट सगळे घाबरतात. तर भैरवगडचा थरार अनुभवायला नक्की या ट्रेकला या. बाकी एवढं करून
थांबा.
दादा त्याला हात द्या आणि रोप खेचा आणि मग चढावर.
आणि मी तुम्हाला खेचणार, तुम्ही मला
व्हिडिओ येते, व्हिडिओ येते, तुमचाच आहे सगळं. चला चला चला, बोला जय शिवराय. चला. पायच उलटा ठेवला तुम्ही, तो पाय ठेवायला पाहिजे होता, तो पाय ठेवला पाहिजे.
थांबा थांबा, अजिबात काही नका करू, अजिबात काही नका करू.
पकड आहे, पकड त्याला. व्हिडिओ पण पाहिजे, व्हिडिओ पण पाहिजे.
येस येस, चला चला, आले आले, थोडं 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 राहिलं, थोडं राहिलं. एक पाय आला, एक राहिलं फक्त. तुमचा पण नंबर येणार आहे.
व्हिडिओच्या भोसडा करून टाकला तर.
काही नका करू कॅरा, ओके तुमचा, काही नका करू. हे बघा आता काय करा, इथं उभा राहा. काय करायचंय, इथे उभा राहा. ओके, त्याच्यानंतर ह्या कड्याला असा वळसा मारा, उभा राहा. आणि मी काय सांगितलं, 125 किलो लक्षात आहे ना? हा, सावकाश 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 सावकाश, रुको आयशाजी रुको. इथे कॅरावरती टाकला. ओम तू कॅरा लावला ना तुझा? इकडे बघा, एकदम स्माइल करा पटकन. हा हसते ना चरवरी पण नंतर.
Perfect, very good.
हा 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 हा, घाबरू नका, एकदम बिनधास्त, एकदम बिनधास्त.
नाही पडणार, बिंदास.
तर अशा प्रकारे विजय दादांनी केलेला आहे.
अशा प्रकारे तुमचा लाडका युट्यूबर वरे आलेला आहे.
जरा हे घ्या, या
पकड जा. या अजून एक स्टेप वर. बस, होल्ड करा.
हा
मध्ये काय घ्या पायवरती, घ्या दोन्ही पायवरती मॅडम.
चला.
ए भास्कर, वरती घ्या थोडा. पाय वरती घ्या मॅडम, वरती घ्या पाय, पाय वरती घ्या पाय.
मित्रांनो, ते दादा, तुमचं नाव काय दादा?
रोहिदास.
रोहिदास दादा हे सह्याद्री संजीवनी सोबत असतात आणि यांच्यामुळेच आपण इथपर्यंत आलोय. दादा, तुम्ही चांगलं काम करताय. नंबर
9209 90 61 05.
तुमचा नंबर का? ओके, हा दादाचा नंबर आहे, तुम्ही यांना कॉल करू शकता. काय
आता या इथे बघा, या सर. हा हात
हरकत नाही. कुठे
नाही, पाय वरती घ्या, पाय वरती घ्या.
कुठे इथं
इथे घ्या, इथे ठेवा पाय.
कुठे घेऊ?
आता बाकी पाय बांधून ठेवावं लागतील तुमचे.
अजून मेन थ्रिलर
कुठे इथं?
वा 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 वा. आता इथं आम्ही बसलेलो आहोत. या यावरती, कॅमेरावरती घ्या, कॅमेरावरती घेतो त्यांच्या.
हॅलो
हा
हॅलो.
इथं पुढे. मित्रांनो बघू शकता, हा दादा चाललाय घाटणीकर.
तो एक नंबर. खाली खाली बघायला सांग. ओ वरती बघा खालचे. लेफ्ट साईडला जायचं बरं का थोडं. चला दादा, इथं पण ग्लोव्स टाका तुम्ही.
आणि तो ना ते लोकांना फोन केला ना कुठे म्हणायला.
याला विचार करा ना. ग्लोव्स टाका, मागे ग्लोव्स या थोडं अजून नका लॉक करू आता, लगेच काढायचं.
हे लॉक करू ना.
मागच्या हात लूज कर दादा, मागच्या हात लूज करत राहायचं.
पाण्याची टाकी, आतमध्ये पाणी नाही,
आपल्याला अशी जागा नाही भेटणार. पुढच्याचा नंबर येईल, आपल्याला जावं लागेल बंडल गर्दी.
ओम इथेच आहे, ओंकार इथेच आहे.
जागाच नाही खाली म्हणते.
ठीक आहे, काय केला आमच्या मदतीने ते 4-5 वेळा आपटले. तरी आम्ही त्यांना सुखरूप वरपर्यंत घेऊन गेलो. त्यांचा एकही फोटो काढला नाही, पुन्हा खाली घेऊन आलो. आणि आता ते पाण्याच्या टाक्याचं निरीक्षण करतायत. पुढच्या महिन्यामध्ये ती पाण्याची टाकी साफ करण्याची मोहीम आहे, तर त्या मोहिमेमध्ये दादा नक्की सहभागी होणार आहेत. त्यांचे ब्लॉग खूप छान छान असतात, तर एकदा नक्की तुम्ही बघा त्यांचे ब्लॉग, लाईक करा, सबस्क्राईब करा त्यांच्या चॅनलला
नक्कीच
शेअर करा.
आणि शेअर करा.
शेअर करा. Thank you भाई, thank you.
आणि त्यांचा Experience अनुभवण्यासाठी त्यांचे ब्लॉग्स कंटिन्यू बघत राहा. तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी माहिती पडतील, नवीन नवीन गोष्टी शिकायला मिळतील. त्यासाठी दादा
आणि असेच खतरनाक ट्रेक करण्यासाठी तुम्ही सह्याद्री संजीवनीसोबत येऊ शकता.
सह्याद्री संजीवनीला नक्कीच फॉलो करा, त्यांच्यासोबत एकदा ट्रेक करून बघा. आणि हे बघा,
तर मित्रांनो, आपण आता भैरवगडाच्या टॉपला आहे. इथं वरी काय बघण्यासारखं नाही एवढं, पाणी टाकी वगैरे. आणि आम्ही आता इथं खूप वेळ थांबलो आणि आता उतरतोय. तर चला, ते जरा रिस्की आहे म्हणून खाली दाखवत नाही, खाली गेलो बघू.
ह्याला बघवत नाही आम्हाला. दादा सावली बसलेला रे, घेतलं किती भारी फोटो काढला. अरे बाई, पहिला लगेच लगेच दगड कमी.
कौन है ये लोग?
अरे वाटलं पाहिजे बाई दगडातून आलाय.
कहां से आते हैं ये?
झाला स्टॉप.
हा बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. हे बघा ना जरा फिट आहे का?
ती आली नाही वरती ना?
कोण नाही, ते आले नाही. तुमच्या कोणी आलाय?
पण असं होत नाही ना.
पाय अंतर ठेवला तुम्ही.
झालं.
फायनल.
काय
होतच नाही.
ही सोडायची का?
वजन येऊ द्या त्याला.
त्यालाच पकडू ना फक्त.
हा बरोबर आहे. चला चला मागे, चला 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 चला. इथं नाही पकडायचं, याच्यात हात हे मागे पकडायचं, इथं पकडायचं.
काही स्केरी नाहीये मॅम, काही स्केरी नाहीये.
हा
फक्त ते सांगतात ना तेवढे इन्स्ट्रक्शन फॉलो करा. हा नाही, छोटं वाला आहे.
इथं ना.
मागे व्हायचं, वजन मागे. असं थोडं घाबरायचं नाही, नाही, पाय पाय असं सोडत राहा, घट्ट नका पकडू. चला वजन मागे सर, सर वजन इथं पकडायचंच नाही. याच्यात हात हात टाकला ना डायरेक्ट मोठं खट होतं. वजन मागे द्या, ते वजन मागे असं, द्या वजन मागे. हा असं आता कसं
मागे टाकायचं.
हा मी बोलतो ना, हा घे काढून. हा तिथे जवळ येऊ दे नका, हात सांगून तुम्ही ऐकत नाही. अजून येईल बघ, मागे जात राहू दे, जवळ येऊ देऊ नको. हे बघ आला ते बघ आला, व्हिडिओ कडे जाऊ दे तुझं, ते तिकडे लक्ष दे, हात मागेच ठेव.
अरे पाय स्ट्रेट ठेवा. आधी ते तुला तिथं खाली जाऊन उभं राहायला पाहिजे व्हिडिओ काढायला.
चल चल चल, सोडत राहा, सोडत राहा.
तर मित्रांनो, आपण आपला व्हिडिओ इथे थांबवतोय. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि होईल तेवढा शेअर करा. आणि व्हिडिओ आवडाच पाहिजे असं झालं आहे, नक्की बघा. Thank you.